नमस्कार, मी दयानंद जावेद, राष्ट्रीय माहिती अधिकार अध्यक्ष. अ, दिव्यांग बांधवांसाठी थोडं काही बोलायचं होतं मला. जे आपले दिव्यांग बांधव आहेत पंचेचाळीस टक्क्यापर्यंतचे, त्यांना तिकीट दिली जाते आणि जे एकाहत्तर टक्के पासष्टच्या पुढचे आहेत, ज्यांना सोबती तिकीट द्यावी लागते, कारण का ते एकटे फिरू शकत नाहीत आणि त्यांना तिकीट देताना जे आपले कंडक्टर आहेत ते नाहक त्रास देतात आणि नाहक त्रास दिल्यामुळं त्या दिव्यांग बांधवांची त्रास आणि त्रास इतका असतो की त्यांना एकतर एसटीत चढता येत नाही, एसटीतून उतरता येत नाही. परत दिव्यांग बांधवांच्या ज्या सीटा असतात राखीव, त्या सीटावर ते सर्वसामान्य बसलं जातं. दिव्यांगांना तिथं बसवलंच दिल बसूच दिलं जात नाही. दिव्यांग उभारून प्रवास करतो. त्यासाठी आम्ही संघटनेतर्फे एस टी महामंडळाला निवेदन देणार आहे आणि तरी पण सर्व महामंडळाच्या लोकांनी अ, दिव्यांग बांधवांना सहकार्य करावं ही कळकळीची विनंती.